सगळेच विचारतात पुढे कोण व्हायचे, या त्यांच्या प्रश्नानं माझ्या मनात यायचे. आहे प्रश्न चांगला, काय उत्तर द्यायचे, सांगू मी यांना काय, मला कोण व्हायचे. देवही नाही ना दानव व्हायचे, देवही नाही ना दानव व्हायचे. खूप काही करायचे, खूप काही व्हायचे, पण पहिल्यांदा तर मला मानव व्हायचे, पहिल्यांदा तर मला मानव व्हायचे. माणसाला माणुसकी नाही ही आहे माणुसकीची खंत. मानवताच परमधर्म, नित्य वदले ऋषी महात्मे संत. जन्म झाला म्हणजे जगावं लागतं, जन्म झाला म्हणजे जगावं लागतं. पोटाचं खडगं साऱ्यांनाच भरावं लागतं. काहींना इथं गरिबीचं समाधान मानावं लागतं, तर जगता जगता काहींना आभाळ पण येतं. पण आभाळ पण आलं म्हणून फुगायचं नसतं, मातीला कधीही भुलायचं नसतं. सगळं काही संपतं, सारं निघून जातं. आपलं हवेत उडणं का जन्माला पुरतं. आभाळानंही आभाळपण सोडायचं असतं, मनसोक्त मातीला भिडायचं असतं. नातं कधी कुणाशीही तोडायचं नसतं, माणसाशी माणूस नेहमी जोडायचं असतं, माणसाशी माणूस नेहमी जोडायचं असतं. आणि म्हणूनच माणसाशी माणूस जोडण्याचं काम इथले सगळे कदम साहेब असो, नवाळे साहेब असो, इथले सगळे नागरिक करतायत. या सगळ्यांना या मातीला वंदन करण्यासाठी आम्हाला इथं येता आलं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. इथे सगळं माता, माझ्या आईचा चेहरा आपल्या सगळ्यांमध्ये मला दिसतोय, म्हणून आईची कविता आपल्यासमोर ठेवतो. तुम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आहात, तुम्ही जिजाऊच्या लेकी आहात आणि तुमच्या पोटी या ठिकाणी देशाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही सैनिक पाठवले, त्या सगळ्या वीरांना या मातीला वंदन करतो. कवितेचं शीर्षक आहे माय. माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माया रोज शिकविते असा संस्काराचा धडा, माय घरात भरते अशी आयुष्याची शाळा, माय जोडते माणस, माय पेरते जिव्हाळा, तिच्या भाबड्या मनाचा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, बाळ अंगाला जखमा, तिच्या काळजाला तडा, तिच्या काळजाला तडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावलीती होते जाळ उन्हाचा साहून, लेकरांना भरविते माया उपाशी राहून गर्द सावलीती होते जाळ उन्हाचा साहून, तरी सरित मायेच्या कशी काढते न्हावून, तरी सरित प्रेमाच्या नित काढते न्हावून. कधी ओलावून देई माझ्या डोळ्यांच्या या कडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा. माय माती क्षमाशील, माय आभाळाची ओल, माय ईश्वराचे बोल, माय शब्द अनमोल, तीच आधार होऊन कशी सावरते तोल, तूच आधार देऊन जगी सावरते तोल. माय मायेचे हो सुख, खडी साखरेचा खडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा. या सगळ्या मातांनी युगपुरुष घडवले. या तुमच्यातल्या देवीला वंदन करताना शेवटचं कडवं असं लिहिलं. माया महाडंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माया महाडंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माय लक्ष्मीनी अहिल्या, माय सावित्री रमाई, माय कल्पना सुनीता, माय होय इंदिराई, माय कल्पना सुनीता, माय होय इंदिराई, माय शिवाची जिजाऊ देई स्वराज्याचा लढा, माय शिवाची जिजाऊ देई अस्मितेचा लढा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय रोज शिकविते मला संस्काराचा धडा, जीवनाचा धडा.
वा
धन्यवाद.
वा, जोरदार टाळ्या एकदा.